चिंचणी क्रॉस नजीक दुचाकीचा अपघात झाला. या अपघातामध्ये दुचाकीस्वार ठार. दर्शन प्रवीण शहा वय चोवीस, सदर युवक संगीत शिक्षक म्हणून कार्यरत होते व निपाणीतील प्रसिद्ध कॅशिओ वादक होते. भरपूर ठिकाणी आपली कला सादर करून सर्वांचे मन जिंकले होते व मन मिळावू व्यक्ती होते. नेहमीप्रमाणे चिक्कोडी येथे संगीत क्लास संपवून बुधवारी सायंकाळी परत येतेवेळी चिंचणी क्रॉस नजीक येताच वाहनावरील ताबा सुटल्यामुळे अपघात झाला. घटनास्थळी चिकोडीचे पोलीस निरीक्षिका रुपा गुडगुडी यांनी भेट देऊन पाहणी केली व जखमींना उपचारासाठी चिकोडी येथील सरकारी हॉस्पिटलमध्ये दाखल केले होते. पण आरोग्य चिंताजनक असल्यामुळे पुढील उपचारासाठी कोल्हापूरमधील सरकारी दवाखान्याकडे पाठवण्यात आले. त्यांचा उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या या अचानक मृत्यूमुळे सगळीकडे हळहळ व्यक्त केली जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. नवनवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.